Me Dr. Teena Desai, Fertility specialist, Progenesis IVF Center, Andheri, Mumbai. आज आपण जाणून घेऊया की PCOS असलेल्या स्त्रियांमध्ये IVF किती उपयुक्त ठरतं. PCOS म्हणजे काय? तर ह्याचा फुल फॉर्म आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. तर ह्याच्यामध्ये स्त्रीला अंडाशयामध्ये नॉर्मलपेक्षा जास्त प्रमाणात अंडी असतात. यामुळे तिचा फायदा होत नाही, उलट नुकसानच होतं, कारण प्रत्येक अंड हे हॉर्मोन तयार करतं आणि यामुळे जास्त अंडी असल्यामुळे बॉडीमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स निर्माण होतो. ह्यामुळे वेळेत एक अंड आपोआप वाढायला पाहिजे त्या प्रकारे ते वाढत नाही आणि बऱ्याच केसेसमध्ये वाढलं तरी ते फुटत नाही. ह्या कारणानेच वंध्यत्व निर्माण होतो. PCOSमुळे बऱ्याच वेळा अंड्याच्या क्वालिटीवरही परिणाम होत असतो. आता ह्याचं प्रमाण जर आपण बघितलं तर वयाच्या 20 ते 40च्या घटकामध्ये हे 15 ते 20% बायकांना असतं आणि हे वेगवेगळ्या सिव्हिअरिटीमध्ये असतं. काही लोकांना माइल्ड असतं, मॉडरेट असतं किंवा सिव्हिअर असतं. PCOSचं मेन ट्रीटमेंट म्हणजे जर ती स्त्री प्रेग्नन्सी प्लॅन करत असेल तर Fertility ट्रीटमेंट असतं किंवा पाळी वेळेत येत नसेल आणि प्रेग्नन्सी प्लॅन नसेल करत तर तिला सायकल रेग्युलरायझेशनसाठी ट्रीटमेंट दिलं जातं. आता वंध्यत्वावर काय उपचार करावे PCOS केसेसमध्ये हे जाणून घेऊया. तर सर्वात बेसिक ट्रीटमेंट म्हणजे ओव्ह्युलेशन इंडक्शन किंवा IUI. हे बेसिक लेवलचे Fertility ट्रीटमेंट्स आहेत जे आपण माइल्ड PCOS केसेसमध्ये करू शकतो, ज्यांचं वय कमी असतं आणि वंध्यत्वाचं दुसरं काहीही कारण नसतं. तर बरेच केसेस PCOSचे असे असतात ज्यांना बेसिक ट्रीटमेंटने यश मिळत नाही. अशा केसेसमध्ये गोळ्या किंवा इंजेक्शनं देऊन अंडी वाढत नाही आणि ती वाढली तरीही इंजेक्शनद्वारे सुद्धा फुटत नाही. मग ह्या वेळेला ती अंडी व्यवस्थितपणे न फुटल्याने त्याचं पाण्याची गाठ म्हणजे सिस्ट तयार होते. यामुळे हे Fertility ट्रीटमेंट्स सक्सेस देत नाही. मग अशा केसेसमध्ये IVF हे उपयुक्त ठरतं. ह्याचं कारण हे की IVFमध्ये अंडी वाढवण्याकरता जे डोस आणि ज्या प्रमाणात इंजेक्शनं दिले जातात त्यामुळे असे सिव्हिअर केसेसमध्ये अंडी वाढायची शक्यता वाढते आणि IVFमध्ये मॅच्युअर झालेली अंडी ही आपण फुटण्या अगोदरच बाहेर काढतो. यामुळे अंडी न फुटण्याच्या प्रॉब्लेमवरही सोल्युशन मिळतो. म्हणूनच IVF success rate हा ऑलमोस्ट 60 to 70%पर्यंत जातो PCOS केसेसमध्ये. याशिवाय दुसरं Fertility रिलेटेड प्रोसिजर आपण करू शकतो, जे आहे लॅप्रोस्कोपिक ओव्हेरियन ड्रिलिंग. आता ह्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बीन तपासद्वारे अंडाशयावर हीट किंवा लेझर थेरपी केलं जातं, जेणेकरून आपण PCOSचं प्रमाण थोडं कमी करू शकतो. पण ह्या प्रोसिजरचा एक मेजर साईड इफेक्ट म्हणजे की जर हे प्रोसिजर व्यवस्थितपणे नसेल केलं गेलं तर बऱ्याच केसेसमध्ये अंडाशयात स्त्री बीजांची संख्या खूप जलदपणे कमी होते. म्हणूनच बऱ्याच मॉडरेट टू सिव्हिअर PCOS केसेसमध्ये डायरेक्टली आपण IVF करणं हे जास्त उपयुक्त ठरतं. याशिवाय पेशंटने लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल केले तर त्याचाही प्रभाव सक्सेस रेटवर चांगलाच पडतो. ते म्हणजे वजन कमी करणे. बरेचसे PCOS patients ह्यांचं वजन हे जास्त असतं आणि ह्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्सही जास्त होतो. मग ते कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करणं महत्त्वाचं आहे. योग्य बॅलेन्स्ड डाएट घेणं महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आणि कार्बोहायड्रेट फॅटचं प्रमाण कमी असलं पाहिजे. जास्त प्रमाणात भाज्या आणि फळं घेतली पाहिजे. जंक फूड हे पूर्णपणे बंद केलं पाहिजे आणि तळलेल्या आणि गोड वस्तू ह्या कमी प्रमाणात खाल्ल्या पाहिजे. आता हे सर्व लाईफस्टाईल चेंजेस करून पण आपण कुठल्याही ट्रीटमेंटमध्ये सक्सेस रेट थोडा वाढवू शकतो.